भरपूर लेयर्स असलेली करंजी जी बघता क्षणी खावीशी वाटेल, पण ही करंजी बनवली आहे फक्त रव्यापासून. साठ्यामध्ये जरासुद्धा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरलेला नाही. साठ्याची करंजी म्हटलं की भरपूर तेलकट होते, पण ही करंजी बघा भरपूर लेयर्स आहेत आणि अजिबात तेलकट झालेली नाही. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये सारण बनवून बरोबर यापासून पन्नास करंज्या तयार होतात. सारण आणि ही लेयर्सवाली करंजी बनवायची आहे तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अजिबात तेलकट न होणारी रव्याची साठ्याची करंजी. सगळ्यात आधी करंजीची पारी बनवण्यासाठी आपण रवा भिजवून घेऊ. तर इथे मी चार कप आणि वजनी प्रमाणात अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. अगदी बारीक रवा वापरायचा जो आपण लाडू बनवण्यासाठी वापरतो. पाव चमचा मीठ घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता यावर मस्त कडकडीत मोहन घालायचं आहे, पण तुपाचं. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तेलही वापरू शकता. वन फोर्थ कप म्हणजे पाव कप तूप घेतलं आहे. तूप चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्याचं मोहन रव्यावर घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, कारण मोहन बऱ्यापैकी गरम आहे. बरं, आपण रव्यामध्ये मैदा अजिबात वापरलेला नाही. आजची करंजी फक्त रव्याची आहे, यामध्ये जरासुद्धा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरलेला नाही. तुपाचं मोहन घातल्यामुळेच तर करंजी छान खुसखुशीत होते. आता हे मोहन रव्याला व्यवस्थित एकसारखं लावून घ्यायचं. एक ते दोन मिनटं चांगलं मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच रवा भिजवायचा आहे. त्यासाठी मी सुरुवातीला एक कप पाणी घेतलं. थोडं थोडं पाणी घालून रवा भिजवून घ्यायचा. सगळं पाणी एकसोबत घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून रवा भिजवायचा आहे, थोडासा सैलसर. बरं, पाणी थंडच वापरलं आहे, कोमट किंवा गरम पाण्याचा वापर करायचा नाही. तर संपूर्ण एक कप पाणी एवढा रवा भिजवण्यासाठी वापरला आहे आणि बघाल तर थोडंसं सैलसरच भिजवून घ्यायचं. रवा भिजवण्यासाठी मला एक कप पाणी लागलं, कदाचित तुम्हाला ते कमी जास्तही लागू शकतं. थोडंसं सैलसर रवा भिजवून घेतला, एका भांड्यात ठेवायचा आहे. वरतून हलकंसं अर्धा चमचा पाणी त्यावर लावून घ्यायचं. झाकण ठेवून कमीत कमी एक तास रवा मुरत ठेवायचा. तोपर्यंत करंजीचं सारण तयार करून घेऊया. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये करंजीचं सारण बनवायचं आहे. कढईमध्ये तीन मोठे चमचे साजूक तूप घालून घेतलं. यामध्ये दीड कप बारीक रवा घालायचा. सगळं साहित्य कपाने मोजून दाखवते यासाठी, कारण बऱ्याच जणांकडे ते वजनी प्रमाण नसतं, म्हणून तुम्ही कप किंवा वाटीचं प्रमाण घेऊन सुद्धा हे सारण बनवू शकता. गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि तुपावर रवा छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे, पण रंग अजिबात बदलू द्यायचा नाही. भाजलेला रवा काढून घ्यायचा. कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घालून घेतलं. यामध्ये थोडेसे मनुके, काजू, बदाम बारीक चिरून घालायचे आहे. एक चमचा चारोळी आणि दोन चमचे घातले आहे खसखस. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता, पण मनुका जरूर वापरा. लगेचच यामध्ये घालायचं आहे एक कप किसलेलं सुकं खोबरं. खोबरं किसताना फार जाडसर जी किसणी असते त्याने न किसता बारीक किसून घ्यायचं.
गॅस कमी आचेवर ठेवून खोबऱ्याला छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं, पण फार काळसर करायचं नाही. आता हे काढून घेतलं की लगेचच कढईमध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ घालून घ्यायचं. गॅस मध्यम आचेवर ठेवून गव्हाचं पीठ दोन ते तीन मिनिटं हे असंच भाजून घेतल्यानंतर यामध्ये तूप घालायचं. तीन चमचे साजूक तूप घातल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग खरपूस असं गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. सुरुवातीला जर तूप घातलं तर पीठ भाजण्यासाठी थोडं जास्त वेळ लागतो, म्हणून आधी कोरडं भाजून घ्यायचं आणि मग तूप घालून भाजायचं आहे. मस्त रंग बदलेपर्यंत आणि सुगंधही अप्रतिम येतो. गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही बेसन पीठ वापरू शकता. भाजलेलं गव्हाचं पीठ, रवा आणि सुकं खोबरं पूर्ण थंड होऊ द्यायचं. त्यानंतर यामध्ये एक चमचा वेलची पावडर घालून घेतली. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचे आहे पिठी साखर. तर जे सगळं साहित्य आपण कपाने मोजून घेतलं त्याच कपाने दोन कप पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घालून झाली, हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा जर जाडसर किस राहिला तर करंजी फाटते, म्हणून हाताने व्यवस्थित कुस्करून घ्यायचं आणि हे करंजीचं सारण तयार झालं. तोपर्यंत रवाही चांगला भिजला आहे. कमीत कमी एक तास तरी रवा भिजत ठेवायचा तरच तो व्यवस्थित भिजला जातो. बघाल तर बऱ्यापैकी घट्टसर झाला आहे. पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं जरी मळून घेतलं पण हे पीठ बऱ्यापैकी घट्टसरच असतं आणि लगेचच त्याची करंजी जर बनवाल तर ती खुसखुशीत न होता कडक होईल. एकदम मऊ असं पीठ तयार व्हावं म्हणून पूर्वी पाट्या वरवंट्यावर किंवा मग खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचे, पण आज आपण मिक्सरचा वापर करून हे पीठ छान मऊ करून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पीठ घालायचं आणि एक मिनिटासाठी ते मिक्सरवरनं फिरवून घ्यायचं. एकदम मऊ लुसलुशीत हे पीठ तयार झालं आहे. मिक्सरवरनं हे काम अगदी सोपं काही मिनिटात होतं. आता पुन्हा एकदा एक ते दोन मिनटं चांगलं मळून घ्यायचं आहे. जरासुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही. अगदी सॉफ्ट असं हे पीठ तयार झालं करंजी बनवण्यासाठी. कुणीही म्हणणार नाही की यामध्ये आपण जरासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही. हे पीठ तर तयार झालं, पण लगेचच याच्या लाट्या बनवून घ्यायच्या आहे. तर इथे मी थोड्याशा मोठ्याच लाट्या बनवून घेतल्या. सगळ्या लाट्या बनवून घेतल्यानंतर त्या लगेचच झाकून ठेवायच्या आहे, नाहीतर पीठ कोरडं पडतं. तोपर्यंत आपण साठा बनवणार आहोत. आता करंजीसाठी जो साठा बनवायचा आहे त्यामध्ये जरासुद्धा मैदा किंवा कॉर्नफ्लोअर न वापरता वापरलेला आहे तांदळाचं पीठ. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप तांदळाचं पीठ आणि त्यामध्ये वन फोर्थ कप म्हणजे पाव कप तूप घालून घेतलं किंवा तेलही वापरू शकता. मिक्सरवरनं हे फिरवून घेतलं की मस्त असा हा साठा तयार झाला. खरं तर पारंपरिक पद्धतीने साठ्यासाठी तांदळाच्या पिठाचाच वापर केला जातो, पण ते पीठ वेगळ्या पद्धतीने तयार केलं जातं. जर घरचं पीठ असेल तर अगदी बारीक घ्यायचं, अजिबात रवाळ पीठ वापरायचं नाही. साठा तयार झाला, लगेचच करंजीसाठीची पारी लाटून घेऊया. लाटण्यासाठी इथे मी तांदळाचं पीठ वापरलं, मैदा वापरलेला नाही. शक्य होईल तितकी पातळ ही पारी लाटून घ्यायची. खरं तर पारंपरिक पद्धतीने साठ्याच्या करंज्या बनवताना त्यामध्ये मैदा किंवा कॉर्नफ्लोअर वापरलं जात नव्हतं, कारण तेव्हा ते उपलब्धच नव्हतं.
माझी आजी साठ्याचं पीठ घरीच तयार करायची. दोन दिवस तांदूळ भिजत ठेवायचा, मग तो सुकवून त्याचं पीठ तयार केलं जायचं आणि ते पीठ साठ्यामध्ये वापरलं जायचं. आता आज आपण तांदळाचं पीठच वापरलं आहे, पण करंजी अगदी खुसखुशीत तयार होते. तर मी इथे पाच ते सहा या पाऱ्या लाटून घेतल्यानंतर आता लगेचच एका पारीवर थोडासा साठा लावून घ्यायचा. हाताने तो व्यवस्थित एकसारखा करून घ्यायचा, सगळ्या पारीला व्यवस्थित लागला पाहिजे. साठा लावून घेतला की लगेचच त्यावर लाटलेली पारी ठेवून घ्यायची आहे. पुन्हा दोन ते तीन चमचे साठा लावायचा, पुन्हा लाटलेली पारी ठेवायची आणि हीच प्रोसेस करायची आहे. एका बॅचमध्ये सात लाटलेल्या पाऱ्या ठेवून त्यावर साठा लावून घेतला आहे आणि हीच प्रोसेस शेवटपर्यंत करून शेवटची जी वरची पारी आहे त्याला देखील साठा लावायचा दोन ते तीन चमचे. साठा लावून झाला की लगेचच त्याचा हा घट्टसर रोल करून घ्यायचा आहे. शक्य होईल तितका घट्टसरच करायचा आहे. एका बॅचमध्ये मी सहा ते सात पाऱ्या घेतल्या आहेत, असे दोन बॅच बनवून घेतले. दोन बॅचमध्ये मी हा रोल बनवून घेतला आहे. घट्टसर रोल बनवायचा, जरासुद्धा तो पोकळ राहता कामा नये, नाहीतर करंजीची जी लेयर्स आहेत त्या व्यवस्थित तयार होत नाहीत. रोल जर आतमध्ये पोकळ वाटत असेल तर पुन्हा एकदा हाताने व्यवस्थित दाबून तो थोडासा घट्टसर करून घ्यायचा, तरच करंजीला लेयर्स अगदी परफेक्ट येतात. आता करंजीसाठी ज्या लाट्या बनवायच्या आहेत त्या फार जाडसर बनवायच्या नाही, अगदी एक इंचाचा गॅप ठेवून या लाट्या कापून घ्यायच्या सुरीच्या साहाय्याने. करंजीवर भरपूर लेयर्स यावे यासाठी ही लाटी वरच्या बाजूने अशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे जे लेयर्स आहेत ते मस्त असे करंजीवर येतात. त्यानंतर शक्य होईल तितकी पातळसर लाटून घ्यायची आहे. पातळसर ही पारी लाटून घेतल्यानंतर जे काही लेयर्स आहेत त्या वरच्या बाजूनेच आल्या पाहिजेत. साठ्याची करंजी ही शक्यतो हातावरच बनवली जाते, पण आज आपण साच्यामध्ये बनवणार आहोत. तर साच्यामध्ये ही पारी ठेवायची, त्याला वरतून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये सारण घालायचं. खरं तर साच्यामध्ये बनवल्यामुळे करंज्या छान एकसारख्या होतात आणि पटकन देखील. तर आता लगेचच यामध्ये भरपूर सारण घातलं, व्यवस्थित कडा प्रेस करून घ्यायच्या आहेत. एकसारख्या दाबून घेतल्यामुळे करंजी तेलामध्ये सुटत नाही. बऱ्याच वेळा करंजी तेलामध्ये घातली की ती फुटते, सारण बाहेर येतं. मस्त अशी करंजी तयार झाली आहे. बनवलेल्या करंजावर सुती कपडा घालून ठेवायचा, म्हणजे वरचं आवरण कोरडं होत नाही. तळताना मात्र तेल फार कडकडीत गरम करायचं नाही, अगदी हलकंसं तेल गरम आहे, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि लगेचच करंज्या तळून घ्यायच्या आहेत. करंजी तळताना तेल किंवा तूप फार धूर निघेपर्यंत गरम करायचं नाही. हलकंसं तेल गरम झालं, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि मगच करंज्या तळायच्या, तरच त्यावर भरपूर लेयर्स येतील, आतपर्यंत करंजी व्यवस्थित तळली जाईल. करंजी तळताना थोडा जास्त वेळ लागतो यासाठी, कारण प्रत्येक एक करंजीवर चमचा किंवा झाऱ्याच्या साहाय्याने थोडं थोडं गरम तेल घालत राहायचं, त्यामुळे करंजीवरचे जे लेयर्स असतात ते सुटतात. म्हणूनच ही प्रोसेस करायला थोडा जास्त वेळ लागतो. अगदी सोनेरी रंगावर करंजी तळून घ्यायची आहे, म्हणजे छान आतपर्यंत व्यवस्थित तळली जाते. तर अशाच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या करंज्या तळून घेतल्या. एका बॅचमध्ये पाच ते सहा करंज्याच तळायच्या, म्हणजे सगळ्या करंज्यांना छान अशा लेयर्स येतात.
करंजी बनवण्यासाठी जे काही साहित्य वापरलं आहे तेवढ्या साहित्यामध्ये मध्यम आकाराच्या पन्नास करंज्या तयार होतात. पन्नास करंजीचं अचूक साहित्याचं प्रमाण घेऊन अगदी खुसखुशीत अशी ही करंजी, आवाज ऐकून तुम्हाला अंदाज आलाच असेल की करंजी किती खुसखुशीत झाली आहे. खारीसारखे भरपूर लेयर्स असूनही अजिबात तेलकट झाली नाही. जराही मैदा कॉर्नफ्लोअर न वापरता सुद्धा तुम्ही साठ्याची करंजी अगदी परफेक्ट बनवू शकता. मग वाट कसली बघताय, लागा करंजी बनवायच्या तयारीला. तुमची करंजी कशी झाली कमेंट्समध्ये जरूर सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.